नमस्कार, अमरावती सिटी न्यूजच्या या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. अमरावती जिल्ह्यातील प्रत्येक शहरासह ग्रामीण भागातील फाट्यांवर खाद्यपदार्थ विक्रीच्या हातगाड्या मोठ्या प्रमाणात सुरू झाल्याचे चित्र आहे. परंतु खाद्यपदार्थ व्यक्तीचा व्यवसाय थाटताना छोटा व्यवसाय असेल तर अन्न व औषधी विभागाचे नोंदणी प्रमाणपत्र किंवा बारा लाखांपेक्षा अधिक टर्न ओव्हर होत असेल तर परवाना गरजेचा असतो. मात्र अनेक विक्रेते याकडे दुर्लक्ष करतात, परंतु अशांवर दहा लाखांपर्यंत दंड सुद्धा होऊ शकतो. तर या बदलत्या जीवनशैलीमुळे हॉटेलिंगचे फॅड मोठ्या प्रमाणात वाढले आहे. तसेच नाश्ता करण्यासाठी हातगाड्या जागोजागी लागलेल्या दिसून येत आहे. त्यामुळे कुठेही गेले तरी उपहारगृह, रेस्टॉरंट, हॉटेलवर खाद्यपदार्थांची मोठ्या प्रमाणात विक्री केली जाते. ग्राहकही मोठ्या आवडीने ते पदार्थ खातात. मात्र असा व्यवसाय थाटणाऱ्यांनी ग्राहकांच्या सुरक्षिततेचा दृष्टिकोनातून अन्न व औषधी विभागाचे नोंदणी प्रमाणपत्र व परवाना गरजेचा आहे. मात्र बरेच जण याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत असल्याचे हित आहे. विना परवाना खाद्यपदार्थांची विक्री होत असल्याचे अन्न व प्रशासनाच्या लक्षात आल्यास दहा लाखांपर्यंत दंड होण्याची शक्यता आहे.